ऐपती परमानाचं काय आहे, नातीचं लग्न केले लहानपणी असं ना काय आपण सांगायचं काम आहे.
समाधानी इतके आम्ही.
आता काय आहे, 10-5 रुपये पुन्हा पुढं मागं रानातनं जर काही एका टिका करून जर आलं तर पुन्हा खर्च करू भांड्या कुंड्यासाठी.
अहो तुम्ही काय बी काळजी करू नका.
तसं नाही, पण कसं असतं, नवरदेवाची म्हणा, वडिलांची म्हणा, आई सासूची म्हणा अपेक्षा असती, व लग्न केले पोराचं पण काहीच दिलं नाही.
हे बघा, आम्हाला सोन्यासारखी सून भेटली, आम्हाला कशाचीच अपेक्षा नाही.
मग
काय हो?
अहो एवढं म्हणलं तरी आमची कालर ताट होती, लय झालं.
आमच्याकडे काय कमी?
मग फक्त एवढंच आहे की तिला आधारात देणं काम आहे, चांगली सांभाळ म्हणजे बस झालं.
लेकीसारखा जीव लाव, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
मग तर काय टेन्शनच नाही हो.
मग आम्हाला कळत नाही का?
चालतंय, काय नाही.
अय पुरी, काय तुला म्हणायचं का त्या म्हाताऱ्याला काय सांगायचंय का? जीव म्हण ना, काय जरा काळजी घ्या, मुक्त मुक्त काय का घ्यायचं म्हातारा आपल्या बरोबर
हो नाही, आता आबांनी माझ्यासाठी एवढं केलंय ते तर आहेच आहे, त्याची जाणीव तर आहेच मला.
येतं आमच्या बरोबर.
माझ नाही नाही
नाही नाही नाही, आमच्या नातीला चांगलं सुरक्षित सांभाळा, अधूनमधून आपलं चक्कर मारत जाईल.
हा
ध्यान आले ना
हा, त्याची काहीच काळजी करायची नाही.
सण
मस्त यायचं तिकडे, 4-2 दिवस राहायचं आल्यावर.
हा अगदी. हा
नाही नाही, सणासुदीला तिकडच येत जा. तुम्ही काय करणार आहे
नाही तिला तर तिच्याशिवाय आम्हाला कोण नाही.
आता? तेच तिचं माहेर आहे आणि तेच तिचं सासर आहे, तुम्हीच यायचं तिकडं.
हा चालतंय चालतंय, काहीच अडचण नाही.
होईल काय
हा,
अधूनमधून फोन करत जा, एवढंच.
हो आणि आबा काळजी घ्या तुमची.
होईल काय आता?
अगदी.
आता मी होते तुम्हाला, मी पण नाही राहिले आता.
नाही आता काय थोडे दिवस राहिले.
आबा ऐका, थोडे दिवस नाही कधी गरज जर पडली तर डायरेक्ट तुमच्या लेकाचं आणि लेकीचं किंवा तुमच्या नाताचं नातीचं घर आहे म्हणून समजून या डायरेक्ट.
100% अजिबात काळजीच करू नका, फक्त तिला मन लावून जीव लावून सांभाळा.
हा चालेल चालेल चालेल, तुम्ही काळजी नका करू.
अहो तुम्ही त्याची काळजीच करू नका.
आणि
चालतंय चालतंय.
चालतंय,
माझी काळजी नका करू आबा.
हा अजिबात.
चला येऊ का मग?
हो हो.
जोडीने पाया पडा की आबाच्या.
ए आशीर्वाद घे.
आबा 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 थांबा थांबा.
हा आशीर्वाद घे.
हा
थांब सगळे पाय घे. चांगला आशीर्वाद द्या, वर्षभरात आम्हाला नातवाचं तोंड दाखवू द्या.
आणि गोड तोंड करा, पेढे घेऊन येताना परत नातीला.
आबा काळजी घ्या,
बर बर ठीक आहे, या.
येते. चल
आणि आपण डायरेक्ट गाडी घेऊ चल.
चला चला,
चला आबा.
घे काळजी.
गाडी आली आमच्या
हा
बर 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 बर.
गाडी बी आली. चल.
घ्या काळजी.
हो ठीक आहे,
आबा येते.
या.
तू नको काळजी करू, मी घेईल आबांची काळजी.
काय नाही, काय वाटलं ना फोन करत जा.
हो.
बरं चांगलं झालं लग्न. पाण्याचा तांब्या बी ध्यान काय का भरून त्यांना ओवाळायला
पाणी कशाला लागते? आरतीचं ताट लागन ते काय तवा नसतं हो ते.
तुकडा आणि ते लागत ना नाही ते
चला हा
हा पाणी पिणी
थांबा इथं, मी आले. आले,
पैसे तर नंतर बघ बिल करू. आणि नाही पाणी. चला आपण घरात
ओवाळायला हातीच मी सांगून
हे आपलं घर आहे.
या घरात, या घरात वावळू या.
चला यार उरकलं का?
आले आले.
हा पुढं थोडं थोडं चला. हवा आहे ना जरा, तांदूळ आणायची थोडीशी टाकायला त्यांच्या अंगावर.
हा नसते नाहीला काय गडबडीत गावले. चल.
चला आता चहा ठेव मस्त. काय काही आजचा प्यायचा सोनाच्या
चल या.
नाही.
नाही आज नको.
चल.
ये सुनबाई.
अरे पाय इकडे काय करते बाहेर? स्वयंपाक बिपाक नाही केला काय जेवायला बिवायला काय?
केलंय सगळं.
हा
केलंय.
तू अशी का मुकडा पण बसली? आई काय म्हणली का तुला?
नाही,
मग आण ना.
कोणीच काही नाही बोललं.
मग असा का मुकडा पडलाय तो एवढा? काय झालं
मला करमतच नाही.
का? आता एवढं समजा चांगलं आहे, आई समजीचं आई म्हणते काय नाही म्हणली म्हणते ना ना काय नाही.
आईचं काय नाही, कोणीच काय नाही बोललं, मला करमतच नाही.
काय झालं, ओरडलंस का काय तिला तू?
नाही राई मी काय ओरडतो, मी आत्ताच आलोय रानातून, मी काय लगेच ओरडतो?
मग मग तिचं तोंड काय झालं, काय झालं बाळा पाहिजे? हा
मला आजोबांची खूप आठवण येते.
एवढंच ना, मग सांगायचं नाही मला, आपण फोन लावला असता, फोनवर बोलायचं.
हा
हा
अहो फोनवर तसं काय नाही, पण त्यांना माझी सवय होती, त्यांना माझ्याशिवाय कोणीच नाही, त्यांना पण करमत नसणार आहे.
हा तू म्हणतेस ते बरोबर आहे. आता नवीन लग्न झाल्यावर सगळ्या मुलींना असंच होतं, करमत नाही. हा मग मला वाटतं,
असं तर होणार नाही लगेच. कालच लग्न झालं ना, आज लगेच जायचं ते बरोबर दिसणार आहे तेव्हा लोक बी नावं ठेवते परत.
मग मी तेच ते नाही नाही असं पण तिची येते जाते केलीच नाही आपण.
हा
तर मला वाटतं की या तुम्ही दोघं जण जाऊन भेटून आले तर चालेल.
अगं आई तू येड लागलं काय तुला? अण्णाला कळालं तर काय बोलते? आज काल लग्न झालं आज लावायला लागले.
हे बघा आले अण्णा.
कुठं निघायचं नियोजन?
अहो सुनबाईला करमत नाही, नवीन लग्न झाले, आठवण येते आबांची.
मग जाय त्याला घेऊन फिरायला जा कुठतरी.
हा
फिराय नाही म्हणती ती, आबाकडे जायचं म्हणते तिच्या.
मग आबाला बोलून घ्या इथं, राहतील 2 दिवस आबा.
मी तसं म्हणतोय
वैर लावाला फोन लावून म्हणा इकडं तिला पुरील करमत नाही म्हणा.
अहो ऐका ना मी काय म्हणते,
अहो आबांचं एवढं वय झालंय, ते कसे येतील?
कुठं पाय पाहायचं आबाला तुझ्या?
ऐका ना मी काय म्हणते, आपण आणले आता काय 2-4 दिवस झाले लग्नाला, येती जाती केली नाही आपण, असती का नाही मांडव परत नाही असती.
अरे होत तर पुरीला नवीन नवीन नाही करमत, लागन सवय तुला.
हा मग मी तेच म्हणलं.
तिच्या बरोबर जात जा कुठं, याच्या बरोबर रानात जा, मग जाईल वेळ निघून.
घरातच बसती आता.
नाही नाही तिला आबाला भेटायचं असेल तर भेटून या, म्हणजे तिचं ते
घरात बसलो कसं करमत?
हा
मांडव परत नाही येणं जाणं होईल.
जायचंच.
होय जाऊन येऊ दे.
मी एकदा त्यांना भेटून येते.
ठीक आहे, दोघं संगती जा परत तिला माघारी भेटून माघारी या.
हा तिला पण बरं वाटन आणि जरा हा आबांना पण बरं वाटन, त्यांना पण करमत नसेल.
जाताना आबाला खायला ना काहीतरी
मग काय आम्ही लगेच माघारी येईन बरं का, मग नाही थांबायचं मग तिथं.
चालते चालते.
होय
खूप हां हां
घे पिशवी पिशवी चल.
चल.
म्हाताऱ्याला खायला नाही काहीतरी पण.
हा.
चालेल चालेल. हा
येतो रानात जाऊन.
हा या जा.
बर बर बर. हा तू तर लयच गरबाडली इकडे खरं. हा
अहो आता आजोबांना भेटायचं म्हणल्यावर मग
हा नाही आ म्हणलं की काय बुवा माहेरला म्हणलं की सनाटत निघाले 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 आहे का नाही?
चला ना लवकर.
बरं जात की. अरे गाडी चालू करून दे, गाडी बसून दे जरा, का लगेच आलं की विमान तर नाही ना आपल्याकडे.
बसू द्या मला.
जिम जाम धरून बसा.
हा.
चल गाडी आ लवकर माघारी येऊ. ए ए अरे तुझे ए कोण रे तू का? अरे काय बने तुमचं बाणकी भाने गेला का जरा?
काय तुला साईड कळत नाही का?
मारतो का आम्हाला? डावी साईड माझी ही का तुझी ती आहे?
चल इकडे ये तू.
अरे तू काय दिसलं? अरे अरे बायको माझी.
सोडे, गर्लफ्रेंड आहे माझी ती, तुला फसलेला कळत का?
ए सोड सोड.
सरक तिकडे तू अजिबात तरी.
ए अरे पायल काय चाललंय तुझं?
कोण पाहिजे? बायको आहे माझी ती. तुला याच्या गिरती घे घे.
तुझी तुझी काय पाय? ए
थांब, आणि हे घे तुझं तू.
ते नाही, काहीच नाही द्यायचं त्याला.
अरे
नागडा करून टाकीन मी त्याला.
अरे
माझ करू नको.
अरे पाय पाय
बॉयफ्रेंड आहे माझा, बॉयफ्रेंड.
खिशात लगे काढून दे. चल
अरे
घे काढून सगळं, घे काढून सगळं.
मोबाईल फिबाईल काही ठेवू नको याच्याकडे,
अरे अरे
आणि ह्याच्यात कपडे आहेत, हे देऊ दे ना, घे.
काहीच ठेवू नको.
अरे पायल का तू असं काय करते या?
मी ना तुझ्या बरोबर लग्न फक्त माझ्या आजोबांच्या सांगण्यावरून केलं होतं.
अरे
माझं तुझ्यावर कधीच प्रेम नव्हतं. हे बघ, हा याच्यावर प्रेम आहे माझं, याच्यावर.
हे बघ, हे आम्ही कळलं का? ते सोड, झालंय त्याचं.
जय नाही, जय नाही, हे जय ना.
तू आता नीट सुटायचं इकडून, मधून इकडून ह्या रोडने सुट.
कुठे मोबाईल? कुठे मोबाईल?
उठ उठ, मोबाईल नाही ठेवायचा त्याच्याकडे.
गाडी घे, गाडी, ती गाडी पण घे.
गाडी नाही, गाडी नाही, गाडी बरोबर त्यालाच आपलं.
अला का पायल मी काय केलंय?
उठ ना, पायाला फेल नाही करायचं तुझं, तुझा काही संबंध नाही.
नको ती गाडी पण घे. ए हा, माझा तुझ्या बरोबर आहे ना काही संबंध नाही, कळलं ना?
गाडी लवकर सुट, इथं माणसं याच्यात.
मी तुझी बायको नाही, मी फक्त आहे ना आजोबांच्या म्हणणं होतं म्हणून लग्न केलं. मी नाही ह्याच्याबरोबर लग्न करणार आहे.
ए बघू नको, ठोका टाकेन.
चल कर गाडी चालू.
चल ना, अरे चल ना, लोक बघतील, चल लवकर, चल चल चल.
हा चल. नाही नाही, त्याला त्याला काढ गाडी, गाडी काढ, गाडी काढ, गाडी घे मागं, फिर मागं, चल चल.
चल यायला.
पायल
ए पायल पायल करू नको, निघ निघ,
मुंडकं तोडी नाही तर मग
अयो
म्हणा तिकडे वळव.
चल ना लवकर,
पटकीन गाडी आडू काढ.
चल तू बस गाडी, गाडी बस इधर मागं फिरायचं नाही पण.
तू चल ना लवकर, चल ना.
पायल.
ए हो हो चल.
आपण या रोडने इकडून
हा चल लवकर, चल
मागच जाऊ.
चल लवकर. अरे गाडी का थांबवली का?
बाहेर ये ना 2 मिनिटं बाय. अरे 2 मिनिटं बाहेर ये, ये काम आहे तुझ्याकडे, ये.
थांबवली.
अरे लांब आलोय आपण आता, काय विषय नाही एवढा.
या या.
अरे लांब आलोय ते ठीक आहे, पण इथं कशाला?
ये ना तू इकडे.
आई गं, अरे अरे काय काय काय, अरे
वर बघ, वर बघ. ही सगळं सोनं फिनं काढून दे ते देते का? गोळी देते का?
अरे असं काय करतोय तू?
घे रे इकडे, मी इथंच मारून टाकीन.
अरे असं काय बोलायला लागलाय तू?
माझ ऐक ऐक, मी तुला ओळखीत नाही, माझा तो संबंध नाही.
अरे काय बोलतोय तू?
काय बोलतो मी असाच आहे, मी असाच आहे. तू पहिली काय तवा?
काय?
अरे जी तू नवऱ्याची होऊ शकली नाही ती आमची काय होणार माझी? चल
अरे काही काय बोलतो? आपले एवढे वर्ष झाले आपले रिलेशन.
ए ते गेलं ते काढ.
मी बघणार नाही, इथंच तोडून टाकीन. चल काढ ती,
पाटकेन काढ,
नको नको, मारू नको, मारू नको.
दे ना मग पटकून ये.
पाटकेन द्या.
अरे दे ते.
थांब, दे दे दे. आणि ही ऐक, ही कुणाला सांगायचं नाही, कळलं?
सोड लवकर.
कळलं?
नाही नाही नाही, मला नव्हतं वाटलं तू असं असशील.
हा दे दे गोडीत, चल पटकन. हा मी असाची, मी असाची.
मी पार तुझ्यावर मनापासून प्रेम केलं होतं.
घे घे.
अरे तुझ्यासाठी मी एवढ्या चांगल्या नवऱ्याला सोडून आले.
ती मला काय सांगती? तू काय सांगते? ते लवकर कोण नाही ते, हा मला तीच काम आहेत का?
मला खरंच नव्हतं वाटलं तू असं निघशील.
हा मी असाच आहे. हा तू पहिली काय तवा? चल इधर. आणि इथून नीट निघायचं आणि अजिबात संबंध नाही.
अरे पण
अरे काय सांगणार तू कोणाला? पोलिसांना जरी सांगितलं तर काय सांगशील रे? तू लायकीच ती, तू त्याच लायकीची.
अरे काय
गप, एक शब्द बोलायच नाही. कुठं जा काशी कर तिकडे.
काय केलं मी? काय केलं, काय केलं? एवढ्या चांगल्या नवऱ्याला सोडून दिला मी. याच्या पायी कोणाच्या नादी लागले मी? काय करू, कुठं जाऊ आता मी?
सोमा, अरे काय झालं? अरे असं रडायला काय झालंय? अरे बोल की. ए सोमा,
अगं कसं सांगू तुला?
अरे सांग की बाबा, मला जीव घाबरायला लागलाय. काय झालं? अरे सांग की,
अगं आई,
अरे सांग की. अरे काय बाई या पोराला झालं? अरे
अगं ती पायल सुद्धा लावून गेली मला.
आ काय झालं?
अरे ती तिच्या बॉयफ्रेंड बरोबर पळून गेली म्हणे. आणि तिच्या नाव त्या पोराने अगं कोयत्याने दार दार जाऊन मला भीती दाखवून खाली पड पड आणलंय म्हणे.
देवा, बापरे, अशी निघून वाटलं नव्हतं रे ती. आणि ती गेली बाई त्याच्या संग निघून. तुला मारलं तर नाही ना त्यांनी?
अरे माझा समजा पैसे अंगठ्या बिंगट्या समजा घेऊन गेली.
मरू दे तिकडं, ते मरू दे. ऐकलं का? हाय का तुम्ही घरात?
अरे काय झालं? काय?
अहो बघा ना काय झालंय.
अरे कुणी हाणलं? काय झालं? भांडण करून आला?
अहो ती पायल नाही बाई आपली सूनबाई, ती गेली तिच्या त्या कोण काय म्हणलं त्याच्या संग, त्या काय पोरगा आहे त्याच्या संग पळून आणि लेकराचं सगळं घेतलं.
हा, अरे म्हणजे अगोदरच उद्योग असणार त्या पोरीचा.
म्हणजे तिला काय करमत बिरमत नव्हतं, हिचं काहीतरी नाटकच होत.
नाटक केलं तिने, काय पळून जायचं आणि दुसरं काय झालं?
बाळा तुला मारलं तर नाही ना रे?
लय हाणलंय, लय अंग अंग दुख.
लय हाणलंय.
आता काय करू मी, कुठं जाऊ, काय करू? परत तोंड सुद्धा दाखवायला जागा नाही राहिली. मी काय केलं हे? कसं मी असा विश्वास ठेवला याच्यावर? काय त्यांनी केलं माझ्या बरोबर?
काय करू मी, का जीव देऊ आता, कुठं जाऊ, काय मला कुठून दुर्बुद्धी सुचली होती. काय करू काही समजत पण नाही. जाऊ दे, एक काम करते, जाते आता परत पाया पडते यांच्या, तेवढंच आता ऑप्शन आहे माझ्याकडं. काय बाबा दुर्बुद्धी सुचली मलाही. मला ऍक्सेप्ट करतील का नाही ते पण माहिती नाही.
तर काय उद्योग झाला आता, पैसे तर पैसे गेले आणि इज्जत पण गेली यार.
किती
अरे आता तोंड कुणाला दाखवू पण मी आता?
अरे तोंड तिच्या थोबाडाकडे पाहिलं वाटत नव्हतं ना इतकी पोरगी नालायक असेल म्हणून, खुशाल पळून गेली यार.
अहो किती स्वप्न रंगवले होते आपण त्याच्या लग्नाची आणि संसाराची.
पण ते म्हातारा तर काय सांगत होतो, आ पोरगी माझी लय गुणाची ना मुकून तमुकून, आता कसला उद्योग होऊन बसला.
अहो त्यांना तर माहित पाहिजे होत.
लय हाणलंय मला.
त्या म्हाताऱ्याला फोन करून सांगावं लागेल त्या पोरीने केलेला उद्योग.
चल तू घरात चल बरं आधी, चल चला तुला मलम बिलम लावते,
त्याला चल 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 आता
अयो
पाणी बिनी.
हळू हळू
हा
हातान तीन लय दुखत
हळू.
हा चल हळू
येत.
अरे हाल केली
चल, उठ बरं उठ,
अयो बळ बळ आलंय गाडी बसून.
लेकराची काय मग असं
अयो
चल हळू चल हळू चल हळू चल.
माहिती असतं आपल्याला, असं होईन तर कशाला पाठवलं.
दवाखान्यात जायचं का नाही तर? हा चला दवाखान्यातच नेऊ त्याला.
हळू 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 कॅमेरा चालू आहे, पाय पाय.
आता कशाला आली रे
अहो अहो ऐकून तर घ्या ना.
तू? खाली वाहतो कर तिकडं, तू आधी खाली हो.
अहो ऐका ना माझं फक्त.
लय ऐकलंय तुझं.
अहो त्यांनी माझं पण गळ्यातलं आणि कानातलं काढून घेतलं आणि मला हाकलून दिलं. अहो ऐका ना माझं, ऐका ना.
तुला वर येऊ नको म्हणतो तू. आर म्हातार तू हिव खाली उभा तू एकदा.
अहो तुम्ही ऐकून तर घ्या ना माझं, मी काय म्हणते एकदा ऐकून. माझं चुकलं, खरंच चुकलं माझं. त्याने माझं पण गळ्यातलं काढून घेतलं, कानातलं काढून घेतलं, सगळं नेलं लुटून
अहो ऐकलं
तुला तुला अगोदर कळलं नाही.
मला पण.
हे आले परत.
अहो खरंच चुकलं माझं, सॉरी, माझं चुकलं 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 माझं.
ते आले काय परत?
अगं पण तुला अक्कल आहे का नाही पायला? तुझं लग्न झालं, अगं किती चांगलं, तुझ्या आजोबांचे किती स्वप्न होत्या. आणि
अहो मी तेच सांगते त्यांना, पण माझ्याशिवाय कोणी नाहीये. तुम्ही प्लीज मला माफ करा ना, मी पाया पडते तू.
अरे पण जाताना का अक्कल घाण टाकली तू काय शेण खाल्लं होतं
मी तुला माफच नाही करू शकत.
हा
कळत नाही का?
अहो मला पण नव्हतं माहिती बापू, तो माझं पण असं सगळंच लुटून नेईल मला.
अगं पण तू त्याच्या संग जाताना तुला थोडी लाज वाटली पाहिजे होती ना. हा
माझं चुकलं म्हणते ना मी सासूबाई, प्लीज मला माफ करा ना तुम्ही. खरंच माझ्या आजोबांचं, मी माझ्या आजोबांना माझ्याशिवाय कोणीच नाही, मला माफ करा ना,
अरे अरे पण त्या म्हाताऱ्याला काय वाटल
नाही, माझ्या पायात नको पडू.
माफ करा मला.
हा? एवढं जीव लावून
मी तुला कसं तू
ऐक सोमा, तिला खरंच पस्तावा आला वाटतंय.
मी म्हणते ना माझं चुकलं चुकलं माझं.
उठ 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 तू उठ.
उठो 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 तिला उठो.
परत नीट राहशील ना बाळा?
मला मान्यच नाही मेन गोष्ट म्हणजे.
ऐक सोमा,
आलाय पश्चाताप तिला
नीट राहील मी,
ऐक मी ऐक ऐक
आता.
नीट राहील मी.
ऐक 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 सोमा माझा ऐक. अरे बिना आई बापाचं लेकरू आहे, रडू नको, शांत हो.
हा ना, आता होते चूक, आता काय करतो?
हा बिना आई बापाचं लेकरू आहे, तिला चांगलं काय वाईट काय सांगणार कोणीच नव्हतं बाळा. आजोबा काय बघतील तिला, एक एवढा वेळ माफ कर.
तिथून जाताना तिने सुद्धा माझ्या हात उगारलाय.
अगं
नाही हो नाही, मी नाही उगारला हात, मी नाही उगारला हात.
काय म्हणू त्या पोरीला.
बरं
आता तरी नीट राहशील का?
मी आता नीट राहील.
आणि तुला एक सांगतो, इथून पुढं जर तुझ्या म्हाताऱ्याची तुला आजोबाची आठवण झाली ना, त्यांनी इथं यायचं. तू घराच्या बाहेर एक तर सासू बरोबर किंवा नवऱ्या बरोबर, एकटीनं कुठं जायचं नाही.
हा चालेल चालेल मला. नाही, तुम्ही म्हणाल ते सगळं मला मान्य आहे, फक्त मला माफ करा.
जाऊ दे सोमा, घे समजून. आणि सुनबाई गळ्यातलं ते काय केलं मग?
अहो गळ्यातलं कानातलं सगळंच घेऊन गेला तो, पैसे सगळे सगळे घेऊन.
ती प्रेमच नव्हतं याच्यावर, ते फक्त पैशासाठी आणि सोन्यासाठी चालते ती पोरं. हिची अक्कल आता काय म्हणायची हिला?
बरं ऐक, आता झालं गेलं गंगेला मिळालं, आता तुम्ही नव्याने सुरुवात करा.
हम्म
हा
हा आता तुम्ही म्हणाल तसं तसं मी राहील, तुम्ही
ऐका जाऊ दे,
माझं पैसे सुद्धा नेलं खिशातलं काढून.
म्हणाल ते सगळं मी करायला तयार आहे.
जाऊ दे आता, तू आहे ना सुखरूप.
ते तेच पैशासाठी ते.
हा तू सुखरूप आहे ना, म्हणजे मला सगळं मिळाल्यासारखे बाळा. मला काही सोनं नको काय नको, तू चांगलं आहे बस झालं. ती पण आली आता, तुम्ही सोन्याने म्हणजे सोन्यासारखा संसार करा.
इथून पुढे तरी नीट वागा चला.
हा चल जाऊ दे, राग घे सोडून, चल ये घरात चल.